नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये खूपच जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. कलाही शांत बसत नाही, तर कला ऐन लग्नाच्या दिवशी आता सत्य हे अद्वैतच्या समोर आणते. म्हणजे तिला कुठेतरी मनातून डाऊट येत असतो की नैनाने काहीतरी घोळ घातलेला आहे, काहीतरी खोटारडेपणा केलेला आहे. म्हणून कला आता नाही हे रिपोर्टचं जे सत्य आहे ते शोधण्यासाठी मार्गी लागते आणि त्याचवेळी तिने अद्वैतला विश्वासात घेऊन या सर्व गोष्टी सांगते. त्यामुळं अद्वैतलाही थोडंसं कुठंतरी मनातून बरं वाटत असतं आणि जेव्हा कला हे सर्व करत आहे त्यामुळं अद्वैत तिच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतो. त्याचबरोबर आपल्याला असं पाहायला मिळतं की रोहिणी मात्र कांगावा करतच उडत असते, कारण तिला असं वाटत असतं की नैना ही खोटारडीच आहे, तिने माझ्या मुलाला फसवलेलं आहे. पण ऐनवेळी जेव्हा सर्वांच्या समोर सत्य येतं तेव्हा मात्र कलाचा खरेपणा सर्वांच्या समोर येतो आणि कला किती खरे आहे हे पाहून आबा मात्र एक निर्णय घेतात. त्यानंतर आपल्याला असं पाहायला मिळतं की अद्वैत आणि कला या दोघांचं जे नातं आहे ते बहरताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नक्की रिपोर्टचं सत्य कला कसं सर्वांच्या समोर आणते आणि नैनाचा रिपोर्ट नक्की खरा आहे का, ती खरंच प्रेग्नंट आहे का, हेही आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर नैना, राहुल, कला, अद्वैत हे चौघजण हॉस्पिटलमध्ये गेलेले असतात आणि नैनाने तिची प्रेग्नन्सी टेस्ट केलेली असते. रिपोर्ट मिळालेले आहेत. रिपोर्ट घेऊन नैना ही चांदेकरांच्या घरी आलेली आहे. नैनाचे रिपोर्ट हे पॉझिटिव्ह आलेले आहेत. त्यामुळं सगळ्यांसाठीच हा खूपच मोठा धक्का असतो आणि त्याहीपेक्षा मोठा धक्का असतो तो म्हणजे राहुल आणि रोहिणीसाठी. आता अद्वैतला एक वचन, अद्वैतकडून एक वचन घेऊन रोहिणी ही खरेंच्या घरी आलेली आहे. पण रोहिणी तरीही थांबलेली नाही. तिने घरी येऊन संगीताला सांगितलेलं असतं की काही झालं तरी ह्या लग्नाला तुम्ही नकार द्यायचा आहे. जर या लग्नाला नकार दिला नाही तर तुमच्या कलाला मी इकडे माघारी पाठवेल. तर संगीताला खूप काळजी वाटत असते. एकतर कलाच्या आयुष्यात एवढं सगळं वादळ आलेलं आहे आणि आता जर या लग्नामुळं आपली कला माघारी येणार असेल तर हे खूप अवघड होईल, कलाचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. या गोष्टीची काळजी ही संगीताला वाटत असते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की नैनाने इकडे रिपोर्ट हे मॅनेज करण्याचं काम केलेलं असतं. तिला असं वाटत असतं की ती सौरभला भेटलेली होती, त्यामुळं सौरभने हे रिपोर्ट मॅनेज करून तिला दिलेले आहेत. पण सत्य काही वेगळं असतं, कारण तिने सौरभला आता फोन करत असते. कारण इकडे आबांनी आता खरेंच्या घरी जाऊन लग्नाची मागणी घातलेली असते. संगीता तयार होत नसते, पण त्याचवेळी नैनाने सर्वांच्या समोर ओरडून सांगितलेलं असतं, काहीही झालं तरी मी राहुलशीच लग्न करणार आहे आणि मी चांदेकरांच्या घरचीच सून होणार आहे. हे जेव्हा नैना ठणकावून सांगते तेव्हा मात्र कला, अद्वैत, आबा या सर्वांना धक्का बसतो.
ही नैना अशी बोलते. आता कला ही नैनाच्या लग्नाच्या तयारीसाठी खरेंच्या घरी आलेली असते आणि जेव्हा ती खरेंच्या घरी आलेली असते तेव्हा इकडे मात्र अद्वैत राहुलच्या लग्नाचीही तयारी करत असतात, पण राहुल मात्र मनापासून या लग्नाला तयार नसतो. त्याला खरं तर अद्वैतला उद्ध्वस्त करायचं असतं, त्यासाठी त्याने नैनाला पळवून नेलेलं असतं. पण आता हे सगळं त्याच्यावरती येऊन शेकलेलं असतं आणि त्याचीच वाट लागलेली असते. इकडे कला मात्र विचार करत असते की नैनाताई एवढं ठामपणे का म्हणाली आणि त्या दिवशी पण आम्ही तिला हॉस्पिटलमधून घरी सोडणार होतो, तरीही नैनाताई असं का म्हणाली की तुम्ही पुढे जा, मी मागून येते. आणि नेमकं सौरभचे मेसेज हे नैनाच्या मोबाईलवर आलेले असतात आणि नैनाच्या हातावरती मेहंदी काढत असतात आणि सौरभचे मेसेज आलेले असतात. नैनानेही सौरभला मेसेज केलेले आता कला पाहते. कलाच्या समोर येतं की नैनाने स्वतःहून सौरभला मेसेज केलेले आहेत आणि त्याला सांगितलेलं आहे की ते रिपोर्टचं मॅनेज झालेलं आहे, आता पुढे जेव्हा जेव्हा मला मदत लागेल तेव्हा तेव्हा तू मला मदत करायची आहे. हे नैनाचे मेसेज सौरभला गेलेले असतात. तर कलाला खूप मोठा धक्का बसतो. हे सगळं काय होऊन बसलेलं आहे? मी तर नैनाताईवर विश्वास ठेवला होता, पण नैनाताई इतकी खोटारडी कशी निघाली? तिने राहुलशी लग्न करण्यासाठी हे सगळे खोटे रिपोर्ट बनवण्याचं कारस्थान का केलं? हा प्रश्न कलाला पडलेला असतो. तर कला इकडे अद्वैतला फोन करून सांगत असते की अद्वैत, मला काहीतरी गोंधळ वाटतोय. नैनाताईने प्रेग्नन्सी टेस्ट केलेली आहे, पण मला कुठेतरी गोंधळ वाटतोय. आता उद्या लग्न असतं आणि आदल्या दिवशी कला हे बोलते तेव्हा अद्वैतला धक्का बसतो. अद्वैत म्हणतो, हे तू काय बोलतेस कला? तेव्हा कला सांगते की नैनाताईचं ज्या मुलाशी लग्न ठरलेलं होतं त्या मुलाचे मेसेज नैनाताईच्या मोबाईलवर मी पाहिलेले आहेत आणि तिनं असंही त्या मुलाला सांगितलेलं आहे. हे जेव्हा अद्वैतला कळतं तेव्हा अद्वैतला धक्का बसतो. अद्वैत म्हणतो, आता पुढे काय करायचं आहे? तेव्हा कला म्हणते की आता एक गोष्ट कर, हे घरात कोणालाही सांगू नको. आपण दोघं या गोष्टीची शहानिशा करूया. आपल्या दोघांना आधी ह्या गोष्टी कळल्या पाहिजेत की नक्की काय झालेलं आहे, कशामुळे हे सगळं घडलेलं आहे, तर आपण याच्या पुढे जाऊ शकतो, असं कला अद्वैतला सांगते. तेव्हा अद्वैत म्हणतो, ठीक आहे. मग आता अद्वैत आणि कला दोघंही मिळून हॉस्पिटलमध्ये जाऊन सौरभची भेट घेण्याचं ठरवतात. तिथं गेल्यानंतर सौरभ सांगतो, हो नैना माझ्याकडे आली होती, पण मी रिपोर्ट वगैरे काही मॅनेज केलेलं नाही. तेव्हा कला म्हणते, पण मग नैनाताईचे मेसेज हे? तर तेव्हा सौरभ सांगतो की हो, नैनाने मला तसे मेसेज केलेले होते, पण मी तिला स्पष्टपणे नकार दिलेला होता, कारण माझ्यासाठी माझं करिअर महत्त्वाचं आहे. मी जर खोटे रिपोर्ट बनवून दिले तर हे सगळं अवघड होईल. आता अद्वैतच्या समोर दूध का दूध पाणी का पाणी झालेलं असतं आणि कला ही खरी आहे, नैना ही खोटारडी आहे, हे सत्य अद्वैतच्या समोर आलेलं असतं. अद्वैतला कळलेलं असतं की हे सगळं नैनाने केलेलं आहे आणि लग्नाच्या दिवशी पण नैना पळून गेलेली आहे आणि आता ही नैनाच हे कांड करत आहे. तिनेच त्या डॉक्टरला रिपोर्ट बनवायला सांगितले होते, पण डॉक्टरने पण माघार घेतलेली आहे हे अद्वैतला कळतं. कला म्हणते, बघितलं का अद्वैत? आणि मग आता शेवटी रिपोर्ट घेण्यासाठी अद्वैत आणि कला तिथे जातात. तिथले रिपोर्ट बघतात तेव्हा त्यांना सत्य समोर येतं की नैना ही खरंच प्रेग्नंट आहे. नैनाला खरं तर असं वाटत असतं की हे सगळे रिपोर्ट आपल्या प्लॅननुसार मिळालेले आहेत, सौरभने हे रिपोर्ट मॅनेज केलेले आहेत. पण नैनाच्या डोक्यात चुकूनही येत नाही की हे रिपोर्ट खरे आहेत, आपण खरेच प्रेग्नंट आहोत. या गोष्टीची जाणीव नैनाला थोडीशीही नसते. आणि आता हे सत्य कला आणि अद्वैतच्या समोर आलेलं असतं. कलाला हे कळलेलं असतं की नैना प्रेग्नंट आहे, पण नैनाने जे कांड केलेलं असतं ते कांड आता अद्वैतच्या समोर आलेलं असतं. आणि अद्वैत हा कलावरती इम्प्रेस झालेला असतो. त्याच्या मनात कुठेतरी त्याला वाटत असतं की कला ही वरवरची जरी वाटत असली कठोर, तरी तिने हे सगळं आपल्या घरासाठी करते, आपल्या आपल्या ह्या घराचा जो नावलौकिक आहे त्यासाठी करते. आपल्या चांदेकरांच्या घराला कोणी डाग लावू नये, कोणी बट्टा लावू नये यासाठी कला एवढी धडपडते. ही गोष्ट अद्वैतच्या लक्षात येते आणि अद्वैतला हा खूप मोठा धक्का असतो. कला एवढी चांगली आहे हे अद्वैतला समजलेलं असतं. आणि मग कलासोबत अद्वैत ही मैत्री करतो आणि त्याचबरोबर अद्वैत आणि कलाचं नातं आता सुधारलेलं असतं. आणि त्याचबरोबर राहुल आणि नैनाचं लग्न होतं. नैना ही खरीच प्रेग्नंट आहे, त्यामुळं कला ही अगदी कलाने हे सगळं केलेलं आहे ते तिच्या मनाच्या विरोधात जाऊन तिने लग्न केलेलं आहे. त्याचबरोबर या सगळ्याची कारस्थानी ही नैना आहे हे अद्वैतच्या समोर येतं. आणि आता नैनाचं लग्न झाल्यानंतर आबा एक निर्णय घेतात, तो म्हणजे आता कला आणि अद्वैतनंही त्यांच्या संसाराला सुरुवात करावी असं आबांना वाटत असतं. आबा अद्वैतला सांगतात की अद्वैत, आत्ताच्या आत्ता जा आणि त्या स्टोअर रूममध्ये जे कलाचं सामान आहे ते घेऊन तुमच्या बेडरूममध्ये जा. काहीही झालं तरी कला ही आता तुझ्यासोबत त्या बेडरूममध्येच राहणार आहे असं आबा सांगतात. त्यावेळेस सरोजलाही ते ते सांगतात तेव्हा सरोज म्हणते की अद्वैत जो निर्णय घेईल तो मला मान्य असेल. आणि मग आता अद्वैत ही कलाचं सामान घेऊन येतो. कला ही शांतपणे अद्वैतच्या रूममध्ये राहायला तयार होते. आता खरं तर अद्वैत आणि कला यांच्या मैत्रीला सुरुवात झालेली असते आणि कलाचा सच्चेपणा हा अद्वैतच्या समोर आल्यामुळं अद्वैतने कलाच्या मैत्रीचा स्वीकार केलेला असतो आणि कलानेही अद्वैतच्या मैत्रीचा स्वीकार केलेला असतो. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.